आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा वित्त विभागाच्या एका महत्त्वाच्या परिपत्रकाच्या संदर्भातला आहे. हे परिपत्रक दिनांक सात एक दोन हजार पंचवीसचा आहे. कुटुंब निवृत्तीवेतन प्रदान करण्याच्या अनुषंगाने केंद्र सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. त्या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर आजचा हा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाच्या मध्ये नेमकं काय सांगितलं ते आता आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण हा शासनाचा जी आर काय आहे ते जाणून घेऊया. शासकीय कर्मचारी ज्यावेळी सेवानिवृत्त होईल त्यावेळी त्याच्या मूळ निवृत्तीवेतन प्रकरणामध्ये त्याच्या अन्य पात्र कुटुंब निवृत्तीवेतनधारक वारसदारांसह प्रदान आदेशामध्ये त्याच्या अविवाहित, घटस्फोटित किंवा विधवा मुलीच्या नावाचा समावेश करण्यात यावा. कार्यालय प्रमुखाने शासकीय कर्मचाऱ्यांचे निवृत्तीवेतनाचे प्रकरण तयार करतानाच नमुना तीन मध्ये कुटुंबाचा तपशील, अपत्याचा जन्म दाखला तसेच इतर आवश्यक कागदपत्रांसह निवृत्तीवेतन प्रकरण महालेखापाल कार्यालयाकडे मंजुरीकरिता पाठवावे. विधवा मुलीच्या बाबतीत तिच्या पतीचा मृत्यू आणि घटस्फोटित मुलीच्या बाबतीत कायदेशीर घटस्फोट शासकीय कर्मचाऱ्यांच्या किंवा निवृत्तीवेतनधारकाच्या किंवा त्याच्या किंवा तिच्या जोडीदाराच्या हयातीत झाला असणे आवश्यक आहे. तसेच घटस्फोटाची कार्यवाही शासकीय कर्मचाऱ्यांच्या किंवा निवृत्तीवेतनधारकाच्या अथवा कुटुंब निवृत्तीवेतनधारकाच्या हयातीत सक्षम न्यायालयात दाखल केली असेल, परंतु त्याच्या मृत्यूनंतर घटस्फोट झाला असेल तर घटस्फोटित मुलीला घटस्फोटाच्या दिनांकापासून कुटुंब निवृत्तीवेतन प्रदेय ठरेल. जे निवृत्तीवेतनधारक कुटुंब निवृत्तीवेतनधारक अधिदान व लेखा कार्यालय मुंबई जिल्हा कोषागार कार्यालयातून निवृत्तीवेतन कुटुंब निवृत्तीवेतन घेत होते आणि मृत झालेले आहेत त्यांच्या अविवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोटित मुलीस कुटुंब निवृत्तीवेतन अनुज्ञेय होण्यासाठी निवृत्तीवेतनधारक ज्या कार्यालयातून सेवानिवृत्त किंवा मृत झालेले आहेत त्या कार्यालयामार्फत कुटुंब निवृत्तीवेतनाचा प्रस्ताव नमुना बारामध्ये तपशील भरून निवृत्तीवेतन, कुटुंब निवृत्तीवेतनधारकाचे मृत्यू प्रमाणपत्र, इतर भावंडांचे ना हरकत प्रमाणपत्र आणि कुटुंब निवृत्तीवेतन देय असलेल्या मुलीचे आधार कार्ड, पॅन कार्ड, पासबुकचे प्रथम पृष्ठ शिधापत्रिका इत्यादींच्या साक्षांकित केलेल्या छायांकित प्रतीसह कुटुंब निवृत्तीवेतन प्रकरण मंजुरीकरिता महालेखापाल कार्यालयाकडे पाठविण्यात यावे. सदर प्रकरण अर्जदाराने परिपूर्ण अर्ज व अन्य सहपत्रे सादर केल्यानंतर कार्यालयीन कामकाजाच्या पंधरा दिवसांच्या आत महालेखापाल कार्यालयास सादर करण्याची जबाबदारी संबंधित कार्यालय प्रमुखाची राहील. महालेखापाल कार्यालयाने मृत झालेल्या निवृत्तीवेतनधारक कुटुंब निवृत्तीवेतनधारकांचे निवृत्तीवेतन प्रदान आदेशची मागणी संबंधित अधिदान व लेखा कार्यालय मुंबई अथवा जिल्हा कोषागार कार्यालय यांच्याकडे करावी. अधिदान व लेखा कार्यालय मुंबई व जिल्हा कोषागार कार्यालय यांनी त्यांच्याकडील निवृत्तीवेतन प्रदान आदेश अंतिम निवृत्तीवेतन प्रमाणपत्र नोंदवून महालेखापाल कार्यालयास परत करावे. महालेखापाल कार्यालयाने जुने निवृत्तीवेतन प्रदान आदेश रद्द करून सुधारित निवृत्तीवेतन प्रदान आदेश मंजूर करण्याची कार्यवाही करावी. शासकीय कर्मचाऱ्यांच्या दोन किंवा अधिक अपत्यांपैकी एक असेल तर शेवटचे अज्ञान अपत्य यथास्थिती एकवीस किंवा चोवीस वर्ष वयाचे होईपर्यंत कुटुंब निवृत्तीवेतन प्रथमतः अज्ञान अपत्यांना प्रदान होईल आणि त्यानंतर कुटुंब निवृत्तीवेतन मनोविकृती किंवा मानसिक दुर्बलता असलेल्या किंवा शारीरिकदृष्ट्या पांगळेपण किंवा विकलांगता आणि अविवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोटित मुलगी अशी दोनही अपत्य असतील तर मानसिक दुर्बलता असलेल्या किंवा शारीरिकदृष्ट्या पांगळेपण किंवा विकलांगता असलेल्या अपत्यास प्रथम कुटुंब निवृत्तीवेतन मंजूर करण्यात येईल. जेव्हा मोठे असलेले अपत्य अपात्र होईल त्यानंतर त्याच्या पुढील लहान अपत्यास कुटुंब निवृत्तीवेतन देय ठरेल. मृत शासकीय कर्मचाऱ्यांच्या किंवा निवृत्तीवेतनधारकाच्या मागे मानसिक दुर्बलता असलेली किंवा शारीरिकदृष्ट्या पांगळेपण किंवा विकलांगता असलेली एकापेक्षा जास्त अपत्य असतील अशा प्रकरणी त्यांच्या जन्मक्रमानुसार कुटुंब निवृत्तीवेतन मंजूर करण्यात येईल. मृत शासकीय कर्मचाऱ्यांच्या किंवा निवृत्तीवेतनधारकांच्या कुटुंब निवृत्तीवेतनधारकांच्या मागे चोवीस वर्षापेक्षा अधिक वय असलेल्या एकापेक्षा जास्त अविवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोटित मुली असतील अशा प्रकरणी त्यांच्या जन्मक्रमानुसार कुटुंब निवृत्तीवेतन मंजूर करण्यात येईल. शासकीय कर्मचाऱ्यांच्या किंवा निवृत्तीवेतनधारकांच्या कुटुंब निवृत्तीवेतनधारकांच्या ह्यातीत मृत्यूपूर्वीच अपत्यास मनोविकृती किंवा मानसिक दुर्बलता किंवा शारीरिकदृष्ट्या पांगळेपण किंवा विकलांगता अस्तित्वात असणे आवश्यक आहे.
शासकीय कर्मचारी निवृत्तीवेतनधारक किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारक ह्यात असताना अविवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोटित मुलगी तिच्या पालकावर किंवा पालकांवर अवलंबून असणे आवश्यक असून शासकीय कर्मचारी निवृत्तीवेतनधारक किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारक ह्यात असताना त्यांच्यावर अवलंबून असल्याबाबतचे समुचित मुद्रांक पत्रावर साक्षांकित केलेले मूळ स्व घोषणापत्र संबंधित मुलीचे वास्तव्य असलेल्या जिल्ह्यातील जिल्हाधिकारी अथवा तहसीलदार कार्यालयातील सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले सर्व मार्गांनी मिळणारे एकूण कौटुंबिक मासिक उत्पन्न रुपये सात हजार पाचशे अधिक प्रचलित महागाई भत्ता यापेक्षा जास्त नसल्याचा उत्पन्नाचा दाखला निवृत्तीवेतन प्रकरण मंजूर करण्यासाठी आवश्यक असलेल्या इतर नमुन्यांसोबत कुटुंब निवृत्तीवेतन प्रकरण सादर करताना देणं आवश्यक आहे. महालेखापाल कार्यालयाकडून निवृत्तीवेतन प्रकरण मंजूर झाल्यानंतर व कुटुंब निवृत्तीवेतन प्रदान सुरू झाल्यानंतर या प्रकरणी जिल्हाधिकारी तहसीलदार कार्यालयाचा उत्पन्नाचा दाखला, ह्यातीचा दाखला प्रतिवर्षी माहे नोव्हेंबर अखेर तसंच पुनर्विवाह न केल्याबाबतचे व उपजीविकेची सुरुवात न केल्याबाबतचे स्वघोषणापत्र प्रतिमाह अधिदान व लेखा कार्यालय मुंबई जिल्हा कोषागार कार्यालयास सादर करणे आवश्यक आहे. अविवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोटित मुलीचे पुनर्विवाह केल्यास किंवा तिने उपजीविकेची सुरुवात केल्यास याबाबत तिने स्वतः कुटुंब निवृत्तीवेतन घेत असलेल्या संबंधित जिल्हा कोषागार कार्यालय उपकोषागार कार्यालयास तात्काळ कळविणे आवश्यक आहे. ज्या कुटुंब निवृत्तीवेतनधारक अविवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोटित मुलीला अधिसूचनेच्या दिनांकापासून म्हणजेच दिनांक आठ दोन दोन हजार चोवीस पासून कुटुंब निवृत्तीवेतन अनुज्ञेय राहील, तथापि त्यांना दिनांक आठ दोन दोन हजार चोवीस पूर्वीची थकबाकी अनुज्ञेय राहणार नाही. त्यांना दिनांक आठ दोन दोन हजार चोवीस ते कुटुंब निवृत्तीवेतन प्रत्यक्ष अदा करेपर्यंतचा कालावधीची थकबाकी अनुज्ञेय राहील. कोषागार कार्यालयाने कुटुंब निवृत्तीवेतनाच्या अनुषंगाने निवृत्तीवेतन धारकाच्या ओळख तपासणीबाबतच्या तरतूद संदर्भ क्रमांक एक वरील शासन निर्णयानुसार राहील. मनोविकृती किंवा मानसिक दुर्बलता असलेल्या किंवा शारीरिकदृष्ट्या पांगळेपण किंवा विकलांगता असलेल्या अपत्यास अथवा अविवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोटित मुलगी म्हणून कुटुंब निवृत्तीवेतन घेणाऱ्या कुटुंब निवृत्तीवेतन धारकांची माहिती निवृत्ती वेतन वाहिनी प्रणालीत संकलित करण्यात यावी. यासाठी संचालक लेखा व कोषागारे महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी निवृत्ती वेतन वाहिनी प्रणालीत समुचित सुविधा विकसित करून घ्यावी.
आता हे संपूर्ण जो विवेचन आहे ते कोणासाठी लागू आहे त्यासाठी मुद्दा क्रमांक दोन महत्त्वाचा आहे. जिल्हा परिषदा, मान्यताप्राप्त व अनुदानित अशासकीय प्राथमिक व माध्यमिक शाळा, कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्नित मान्यता प्राप्त व अनुदानित अशासकीय विद्यालये तसेच कृषी विद्यापीठे व तत्सम अनुदानित संस्थांमधील कर्मचाऱ्यांना वरील परिपत्रक योग्य त्या फेरफारांसह लागू राहील. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर हे उपलब्ध असून आपण ते संकेतांकाच्या सहाय्यानं पाहू शकता. असं हे वित्त विभागाचं एक महत्त्वाचं शासनाचं परिपत्रक आहे. शासकीय कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीवेतनधारकांच्या मृत्यूनंतर अविवाहित, घटस्फोटित किंवा विधवा मुलीला व मनोविकृती किंवा मानसिक दुर्बलता असलेल्या किंवा शारीरिकदृष्ट्या पांगळेपण किंवा विकलांगता असलेल्या अपत्यास कुटुंब निवृत्तीवेतन प्रदान करण्याच्या अनुषंगाने या महत्त्वाच्या अशा मार्गदर्शक सूचना आहे. सदर मार्गदर्शक सूचना आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.